काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहरामध्ये शिवजयंती निमित्तानं लावण्यात आलेली कमान कोसळली आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. शहरामध्ये गेली दोन दिवसापूर्वी शिवजयंती निमित्तानं भव्य कमानी उभारला गेला, तर महायुतीच्या वतीनं उभारण्यात आलेली कमान तशीच ठेवली होती. संबंधित ठेकेदारानं ती कमान काढली नव्हती. तर शहरात बसस्थानक परिसरामध्ये वाहनधारकांची नेहमीच मोठी वर्दळ असते. अशातच अज्ञात वाहनाचा धक्का लागल्यामुळे ही कमान कोसळली आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्यानंतर तात्काळ महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत ही कमान काढून घेतली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.